महाविकास आघाडी सरकारने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये सदस्य संख्येमध्ये वाढ केली होती. महानगरपालिकेमध्ये सदस्य संख्या वाढवली, जिल्हा परिषदमध्ये सदस्य संख्या वाढवली, पण ही वाढवताना अंदाजित लोकसंख्याचा आधार घेऊन वाढवली. नियमाप्रमाणे महाविकास आघाडी सरकारला असं करणं हे चुकीचं होतं, त्यांनी चुकीचं केलं, कारण दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या आधारावर, सेन्ससवर एकदा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेची सदस्य संख्या ही ठरल्या गेली आणि मग दुसरं सेन्सस दोन हजार एकवीसचं आल्याशिवाय तुम्हाला सदस्य संख्या वाढवता येत नाही. चुकीची वाढवलेली आहे, नियमबाह्य आहे. आणि म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांची भेट घेतली आणि त्यांना मी विनंती केली आहे की वाढवलेली सदस्य संख्या रद्द करावी, ती नियमात नाही आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा ती कशी काय त्या ठिकाणी स्वीकारली ही आश्चर्य आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांनी त्यावर ऑब्जेक्शन का घेतलं नाही की जर सेन्ससच नवीन आला नाही तर तुम्ही कसं काय सदस्य संख्या वाढवू शकता. आणि म्हणून मला वाटतं की आम्ही आज माननीय आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल निर्णय घ्यावा अशी विनंती केली आहे. तात्काळ दोन हजार अकराच्या सेन्ससवरच जी सदस्य संख्या ठरली होती तीच कायम ठेवावी. दुसरं अत्यंत महत्त्वाचा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला होता. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की चार जुलै दोन हजार बावीस, चार एप्रिल चार सॉरी चार मे दोन हजार बावीस आणि वीस जुलै दोन हजार बावीसच्या दोन्ही आदेश देताना सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं आहे की दहा मार्च दोन हजार बावीस पूर्वी अस्तित्वात असलेले स्ट्रक्चर कायम ठेवावं, प्रभाग रचनेचं निवडणुका लावताना.
दहा मार्च दोन हजार बावीसच्या आधीचं जर स्ट्रक्चर कायम ठेवायचं असेल तर मग तुम्हाला दोन हजार सतरामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही निवडणुकाचे प्रभाग ठरले असते असतील, ज्या पद्धतीनं सदस्य संख्या दोन हजार सतरामध्ये होती ती सदस्य संख्या कायम ठेवायचं सुप्रीम कोर्टाने म्हटलं तर मग दोन्ही निकाल माझ्याकडे आहे. या निकालामध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की दहा मार्च दोन हजार बावीसच्या पूर्वीची स्थिती कायम ठेवा. याला ओव्हररूल करून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विपर्यास करून महाविकास आघाडी सरकारने प्रभाग रचनाही बदलल्या, प्रभागाची पद्धतीही बदलली, सदस्य संख्याही बदलली आणि त्यामुळं एकंदरीत संपूर्ण जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिकेच्या संपूर्ण जी काही परिस्थिती आहे ती दहा मार्च दोन हजार बावीसच्या पूर्वीची कायम ठेवून निवडणुका घ्याव्या आणि तातडीनं वाढवलेली सदस्य संख्या ही कमी करावी अशी मागणी आज आम्ही केली आहे.
सर, ही जर मागणी अशी असेल तर याच्यानंतर जे आता आज ओबीसीचं रिझर्वेशन, सर्वसाधारण रिझर्वेशन, सगळे रिझर्वेशन पडलेले आहेत, हे सुद्धा फेर घ्यावे लागतील पुन्हा जर सदस्य संख्या कमी झाली.
नाही घेईल ना, त्याला काय फरक पडतो, ते आयोगाचं काम आहे आणि सरकारचं काम आहे.
ही पण मागणी असेल तुमची?
नाही, ती ऑलरेडी होईल ना. जर जर चुकलंच आहे, सदस्य संख्या वाढवणं हे कायदेशीर चुकलं आहे. दहा मार्च दोन हजार बावीसची परिस्थिती कायम ठेवा सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे प्रभाग रचना आणि सदस्य संख्येमध्ये, तर मग चुकलं आहे. मग चुकीच्या निवडणुका होणार का? आयोग चुकीच्या निवडणुका घेणार आहेत का? आणि त्यामुळं मला वाटतं की चुकीच्या निवडणुका होऊ नये. दोन महिने जे काही वेळ लागेल तो वाढ लागेल, पण नियमाप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजे आणि चुकीचं केलं ते रद्द केलं पाहिजे अशी मागणी आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला या संदर्भात काय आश्वासन दिलं?
त्यांनी आम्हाला म्हटलं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मी स्वतः भेटलो, त्यांनी मला सांगितलं की आम्ही तात्काळ याचा आत्ताच्या आत्ता आढावा घेतो आणि नियमानुसार तुमचं म्हणणं टेक्निकली जर बरोबर असेल तर आम्ही विचार करतो, असं माननीय मुख्यमंत्र्यांनी मला म्हटलं आहे.
बावनकुळे साहेब, विरोधी पक्षनेते अजित पवार विदर्भात दौऱ्यावरती आहेत, अतिवृष्टीग्रस्त गावांची पाहणी करतायत. शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी अशी त्यांची मागणी आहे.
नाही, अजितदादा पाहणी करतात आहे, विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची जबाबदारीच आहे पाहणी करण्याची, त्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. पण विदर्भाचा पुळका आला केव्हापासनं? विधानमंडळामध्ये वारंवार विदर्भाच्या विकासाचं, मराठवाड्याच्या विकासाच्या, उत्तर महाराष्ट्राच्या विकासाचं वैधानिक मंडळ आहे हे बरखास्त करू नका, त्यांना मुदतवाढ द्या, जेणेकरून विदर्भाच्या विकासाचा प्रत्येक वर्षीचा अनुशेष तुमच्या सरकारच्या लक्षात येईल. तुम्हाला तोंड आहे का विदर्भात जाण्याचं? अडीच वर्ष तुम्ही विदर्भ वैधानिक मंडळ थांबून ठेवलं, मराठवाडा वैधानिक मंडळ थांबून ठेवलं आणि आता तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याकडे जाऊन आणि तुम्ही काय दिलाय? दोन हजार वीसच्या नुकसान भरपाईचे पैसे घेऊन दिले नाही आहे, दोन हजार एकवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे दिले नाही. माझ्याकडे आकडे आहेत, दोन हजार वीस एकवीसचे नुकसान भरपाईचे सरकारने अजूनही शेतकऱ्याला पैसे दिले नाही. मग आमची आम्हाला विश्वास आहे की एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी हे दोघंही शेवटी पंचनामे यावे लागतात, ते पंचनामे पूर्ण डिटेल यावे लागतात मदत करण्यापूर्वी. आणि पंचनामे आल्यानंतर माझा विश्वास आहे की महाविकास आघाडी सरकार आणि अजितदादा तुम्ही जेवढी मदत शेतकऱ्याला दिली नाही त्यापेक्षा जास्त मदत एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकार देईल असा आम्हाला विश्वास आहे.
बावनकुळे साहेब, पण मुळात आता सगळ्या रचनेबद्दल बोलताय ती म्हणजे सदस्य संख्या वाढवली त्याबद्दल बोलताय. ही जर सदस्य संख्या रद्द केली तर दोन हजार सतराची जी काही या पद्धती होती तीच पद्धत आपल्याला कायम ठेवावी लागेल. ती भाजपच्या कारकिर्दीमध्ये झालेले बदल होते, त्यामुळे ते भाजपला जास्ती सोयीस्कर असणार आहे, म्हणून ही मागणी तुम्ही करताय.
नाही म्हणून करत नाही आहे, मी टेक्निकल मागणी करतो आहे. जर सेन्सस येत नाही आणि म्हणून माझा टेक्निकल मुद्दा आहे की तुम्ही सदस्य संख्या वाढवली चुकीची आहे. राहिला प्रश्न दोन हजार सतराचं कायम ठेवा हे मी नाही म्हटलं आहे, सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश माझ्याकडे आहे, दहा मार्च दोन हजार बावीसची परिस्थिती कायम ठेवा हे सुप्रीम कोर्टने म्हटलं आहे. आणि त्यामुळं माझी मागणी सुप्रीम कोर्टाचा निकाल पाळा आणि दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे जा अशी मागणी आहे, मागणी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या ट्विटर हँडलवरती एक पोस्ट करण्यात आली आहे. त्यामध्ये पी टी I आणि न्यूज ट्वेंटी फोरची एक पोस्ट करण्यात आली, वारे भाजपा, कुणी बार चालवतंय कुणी कुंटणखाना, तरी बी आम्हाला पार्टी डिफेन्स म्हणा मित्रो, और ये गोला बारूद किसी को मुंहतोड़ जवाब देने के लिए जमा किया है क्या, असा प्रश्न विचारला त्या ट्विटरच्या माध्यमातून.
नाही, त्यांनी पहिले आपल्या गिरेबानमध्ये झाकून बघितलं पाहिजे. ते कोणावर बोलतात मला माहिती नाही, पण काँग्रेस कुणाच्या हँडलवरनं, ज्याच्या हँडलवरनं आले असेल, ज्या पक्षाच्या हँडलवरनं आले असेल त्या पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती आहे की तुम्ही पहिलं आपला संपूर्ण अवतार तपासला पाहिजे, आपल्या पक्षातल्या नेते तपासले पाहिजे, आपल्या पक्षात काय चालू आहे हे बघितलं पाहिजे, आपल्या पक्षातल्या नेत्यांनी काय काय धंदे केले हे तपासले पाहिजे. असा ट्विटर वार करून त्याच्यावर खूप काही बोलण्यात काही तथ्य नाही आहे. मला वाटतं यापेक्षाही महाराष्ट्राचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला शेतकऱ्याला मदत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये झालेल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे, निवडणूक प्रभाग रचनेमध्ये हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं त्याला किती त्याचा उत्तर द्यायचं हे काही इतकं महत्त्वाचं नाही आहे.
अ, सर, मंत्रिमंडळ विस्तार होत नाही आणि यावरून संजय राऊत सातत्याने टीका करतायत, टीका केली आहे. संजय राऊत यांच्या टीकेकडे तुम्ही कसं बघता?
असं आहे, संजय राऊत आणि महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांना ही नैतिकताच नाही आहे की त्यांनी एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस सरकारला हा प्रश्न विचारायचा. तुम्ही बत्तीस दिवस पस्तीस दिवस मंत्रिमंडळ केलं नव्हतं, पाच मंत्र्यावर सरकार चालवलं आणि बत्तीस दिवसात तुम्ही एकही निर्णय घेतला नव्हता, पाच कॅबिनेट घेतले होते तुम्ही. मला अभिमान आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारवर की या सरकारने बत्तीस दिवसात बत्तीस निर्णय घेतले
सातत्याने फिरत आहे.
आणि रोज फिरतायत. म्हणजे देवेंद्रजीची तब्येत दोनदा खराब झाली तरी ते फिरतायत पावसामध्ये. तर मला याचा अभिमान आहे की तुम्ही बत्तीस दिवसात बत्तीस निर्णय करून दाखवले. महाविकास आघाडी सरकारने पाच कॅबिनेट कोऱ्या घेतल्या आहेत, कोऱ्या, काहीच केलं नव्हतं. त्यामुळं संजय राऊतजी जरा तुमचा पूर्वाश्रमीचा इतिहास बघा आणि मग तुम्ही त्या ठिकाणी नवीन काही सांगा. आजकाल त्यांना रात्रभरी झोप लागत नाही, दिवसानी स्वप्न बघतात आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की त्यांच्या रोजच्या बोलण्याला आता महाराष्ट्राची जनता कंटाळली आहे.
आ, ते असं देखील म्हणतायत, हे सरकार लवकरच कोसळेल, ज्या पद्धतीने अस्वस्थता आहे त्यामुळे असं वाटतंय सरकार लवकरच कोसळेल.
मी सांगितलं, ते दिवसानी स्वप्न बघतात, रात्री त्यांना झोपेच्या गोळ्या घेऊन झोप लागत नाही. त्यामुळे मला वाटतं की त्यांनी किती सिरियस घ्यायचं त्यांचं सरकार पडेल वगैरे विधानमंडळाने बघितलं आहे, संपूर्ण महाराष्ट्र जनतेने बघितलं आहे. एकशे पासष्ट प्लस बहुमताने सरकार आहे. त्याच्यामुळं ते काय बोलतात त्याला खूप काही तथ्य नाही आहे. आता त्यांनी विरोधी पक्षाची भूमिका स्वीकारली पाहिजे आणि विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम केलं पाहिजे आणि कमी बोलून जे काय राहिले सुले त्यांच्याकडे शिल्लक आहे ते कायम टिकवायचे असतील तर कमी बोललं पाहिजे आणि नाही तर असंच जर रोज बोलणं राहील तर मला वाटतं मग दोन आणि तीन राहतील, बाकी सर्व चालले जातील.
दोन तीन कोण असतील?
तर तुम्हाला माहिती आहे दोन तीन कोण राहतील, बाकी तर निघून जातील असे बोलले अशा बोलल्याने.
हिंदी का ओबीसी हिंदी बोलते इसका.
बावनकुले साहब, ये हिंदी में जानना चाहेंगे कि आपने मुख्यमंत्री जी से मुलाकात की है बी एम सी की वार्ड रचना को लेके, क्या आपकी मांग है?
नहीं, बी एम सी का नहीं, पूरे महाराष्ट्र के सारे लोकल बॉडी के चुनाव का इशू है. ऑल डिस्ट्रिक्ट पंचायत, नगर पंचायत, जिला पंचायत, कारपोरेशन के बारे में कि महाविकास आघाड़ी सरकार ने गलती की है. महाविकास आघाड़ी सरकार ने सुप्रीम कोर्ट के जो आदेश है उसके खिलाफ जाके काम किया है. सुप्रीम कोर्ट ने कहा है कि इस दो हज़ार बाईस तेईस में चुनाव लेना है तो दस मार्च दो हज़ार बाईस के पहले का जो सिचुएशन है सीट को लेकर और प्रभागों को लेकर वो कायम रखिए, ऐसा सुप्रीम कोर्ट ने कहा. उसके खिलाफ जाकर महाविकास आघाड़ी सरकार ने अ, ये नियम बनाया प्रभाग रचनाओं का, सदस्य संख्या बढ़ाने का। अब सदस्य संख्या बढ़ाना किसी के हाथ में नहीं है, वो सेंसस के आधार पे होता है। दो हज़ार ग्यारह का सेंसस हमारे पास अभी भी है, नया दो हज़ार इक्कीस का सेंसस आया नहीं है। फिर दो हज़ार ग्यारह के सेंसस के हिसाब से एक लिमिट ठहरी हुई है, बी एम सी के मेंबर कितने हो गए, नागपुर कॉर्पोरेशन के कितने हो गए, डिस्ट्रिक्ट पंचायत के कितने हो गए, उसको अ, उन्होंने अ, गलत लोकसंख्या दो हज़ार इक्कीस की अ, अंदाजित लोकसंख्या पकड़कर एवरेज लोकसंख्या को आधार लेकर सीटें बढ़ा दी। ये तुम्हारा अधिकार ही नहीं है, दो हज़ार ग्यारह के सेंसस के हिसाब से ठहरा हुआ है। तो मुझे लगता है दोनों गलतियां हैं, सेंसस नहीं आने के बावजूद भी सीट को बढ़ाना, सदस्य संख्या को बढ़ाना, और दूसरा दस मार्च दो हज़ार इक्कीस की स्थिति कायम रखने के लिए बोला है, उसको आपने उसको आपने तोड़ा है, सुप्रीम कोर्ट के निकाल का आपने अवमानना की है, ऐसा मुझे लगता है। हमने चुनाव आयोग के पास भी जाएंगे, हम आज सरकार के पास गए थे, माननीय एकनाथ जी शिंदे साहब को हमने समझा के बताया, माननीय फडणवीस साहब को हमने समझा के बताया, वो सारी मालूमात ले रहे हैं अपने डिपार्टमेंट से कि क्या बात है इसमें। और मुझे लगता है, मेरी विनती है महाराष्ट्र की जनता की ओर से उनको, क्या सरकार निर्णय लेगी मुझे नहीं मालूम, लेकिन टेक्निकल आधार पे ये नहीं हो सकता, गलत हुआ है, इसको सुधारना चाहिए।
अच्छा, जिस तरह से ये लोकसभा की बात कर रहे थे आप कि चुनाव की तैयारी शुरू कर दी है बीजेपी ने, कुछ मंत्री भी महाराष्ट्र के दौरे पर आने वाले हैं, इसके बारे में?
देखिए, महाराष्ट्र में सोलह लोकसभा में नौ मंत्री जी का दौरा तय हुआ है, जिसमें लोकसभा प्रवास योजना केंद्रीय भाजपा ने बनाई है, जिसका मुझे संयोजक बनाया गया है। सोलह लोकसभा में हमारे केंद्रीय मंत्री आएंगे, तीन दिन मुक्काम करेंगे, इक्कीस कार्यक्रम एक प्रवास में लेंगे और बाद में अठारह महीने तक छह बार के लिए केंद्र ने भेजी है कि ये लोकसभा में प्रवास दौरा होगा, मंत्रियों का दौरा होगा। और मुझे लगता है कि हमने सारी तैयारी कर ली है, हमारे सारे कोर टीम तैयार हो गई है, हम अभी प्रवास की योजना बना रहे हैं। सात आठ नौ तारीख को हमारे केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय कुमार जी रत्नागिरी सिंधुदुर्ग का लोकसभा का दौरा करने वाले हैं, तीन दिन का टूर करने वाले हैं। वही लोकसभा में वो रहने वाले हैं तीन दिन, रेसिडेंस उनका वही रहने वाला है। सोलह सत्रह अठारह को निर्मला सीतारमन जी ये बारामती लोकसभा में आ रहे हैं। ऐसे करके हमारे सारे लोकसभा में जो सोलह लोकसभा है प्रायोरिटी है हमारी, उसमें हम ये सारा यूनिट हमारा काम करेगा। और डेढ़ साल डेढ़ साल का ये प्रोग्राम है, डेढ़ साल में छह बार केंद्रीय मंत्री आएंगे, तीन दिन रुकेंगे, हर दौरे में इक्कीस कार्यक्रम होंगे और इस इक्कीस कार्यक्रम तीन दिन में हम पूरे करेंगे।
बावनकुळे साहब, आप लोग कह रहे हैं कि आप लोग ने असली shivsena के साथ गठबंधन किया है, क्या आने वाले समय चाहे लोकल बॉडीज के चुनाव हो या विधानसभा के चुनाव हो, आप लोग एक साथ चुनाव लड़ सकते हैं भविष्य में?
देखिए, ये निर्णय हमारे नेता देवेंद्र फडणवीस जी और चंद्रकांत दादा पाटिल पार्टी के अध्यक्ष करेंगे, वो सारा निर्णय वो करेंगे, उसका वो अधिकार मेरा आज नहीं है। लेकिन निश्चित रूप से हम लोग जो महाराष्ट्र में आगे चल के महाविकास आघाड़ी सरकार, मैं आपको फिर एक बार कहता हूं, माननीय एकनाथ शिंदे जी, देवेंद्र फडणवीस जी दोनों मिलके ट्वेंटी ट्वेंटी का मैच खेलने वाले हैं। जैसे बत्तीस दिन में बत्तीस निर्णय लिए, वैसे पूरे दो साल के अंदर पूरी ताकत से महाराष्ट्र की जनता को जो चाहिए वो काम करके ऐसी परिस्थिति निर्माण करेंगे कि महाराष्ट्र की जनता के सामने महाविकास आघाड़ी सरकार के नेता लोगों को मुंह छुपाते घूमना पड़ेगा, इतना काम हम करके दिखाएंगे।
शरद पवार कोशिश कर रहे हैं कि लोकल बॉडीज के चुनाव हो चाहे विधानसभा, महाविकास आघाड़ी के तीनों दल साथ में आकर चुनाव लड़े।
ये उनका विषय है.
अगर ऐसी स्थिति बनती है तो आप लोग क्या आप लोग के लिए बड़ी चुनौती होगी?
देखिए, वो तीन मिले, चार मिले या पांच मिले, हम इक्यावन की लड़ाई करेंगे, पचास और इक्यावन परसेंट की लड़ाई करेंगे।
सर, एक लास्ट सवाल है सर, लास्ट सवाल प्लीज। अभी खबर आ रही है कि बीजेपी और शिंदे गुट के मंत्रिमंडल को लेकर एक सहमति बन चुकी है, जिसमें शिंदे गुट, बीजेपी शिंदे गुट में पैंसठ परसेंट और पैंतीस परसेंट का फार्मूला तय किया गया।
देखिए, ये अधिकार माननीय मुख्यमंत्री का है, मंत्रिमंडल विस्तार का, हम इसमें उनका अधिकार है, उनको आप पूछिए। लेकिन इतना ही मैं कहता हूँ, हमारी हमें इतना ही कहना है आज कि माननीय देवेंद्र जी, एकनाथ जी दोनों मिलके दो साल में जो महाराष्ट्र पांच साल पीछे गया है, महाराष्ट्र को एक नंबर बनाने का काम मोदी जी के नेतृत्व में करेंगे, इतना मैं बोल सकता हूं।
संजय राउत के बयान को किस तरह देखते हैं?